आरक्षणासाठी धनगर समाज रस्त्यावर. नंदू लवंगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ धनगर समाज आक्रमक. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धनगर समाज बांधव नंदू लवंगे हे गेल्या अनेक दिवसांपासून धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करीत आहेत. मात्र या उपोषणाकडे सरकार लक्ष देत नसल्याने धनगर समाज आक्रमक झाला आहे. सातत्याने शासन दरबारी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावे ही मागणी केली जाते. मात्र शासनाकडून धनगर समाज बांधवांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष होत असल्याने नंदू लवंगे हे उपोषणावर बसले आहेत. नंदू लवंगे यांच्या उपोषणाकडे देखील शासनाने दुर्लक्ष केल्याने धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे. काल 12 फेब्रुवारीला BULDHANA शहरात मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात तहसील चौकातून झाली व त्यानंतर शहरातून मोर्चा काढण्यात आला व त्यानंतर स्टेट बँक चौकात काही वेळ आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये असंख्य धनगर बांधव सहभागी झाले होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सचिव माझे वडील श्री नंदुभाऊ लोंगे हे आमची पर्वा न करता 15 दिवस झाले ते येऊन बसले, तरीही सरकारने काहीही न्याय घेतला नाही. तर सरकारला माझा सवाल आहे, इशारा आहे की आम्हाला न्याय हवा आहे, न्याय. आम्हाला न्याय दिला नाही तर आमचा समाजातले काहीही लोक आत्मदान देणार, आत्मदान.
उपोषणाला बसले आहे तरी राज्य सरकारने यांचा निर्णय घेण्याचं काही एक मत घेतलेलं नाहीये. आम्ही इथं 2 दिवस आम्हाला याचा न्याय नाही मिळाला तर आम्ही इथं 2 दिवसामध्ये काय करायचा निर्णय घ्यायचा आहे आम्ही करू शकतो. आज आमचं सांगणं आहे की 14 जानेवारीला देवेंद्र फडणवीसांनी स्वतः जाहीर केलं होतं की धनगराला आरक्षण दिलंच पाहिजे, ज्या आम्ही जाहीर करणार. पण आज एवढे दिवस झाले आहे तरी ते त्यांची फक्त अंमलबजावणी बाकी होती. मग आज यांना का काळजी वाटत नाहीये की आपण बोलून बसलो आहे तरी आम्ही तयार नाही.
आणि त्याच्याकरता गेली 75 वर्षापासून सतत स्वरूपाचे आमच्या धनगराचे या राज्यामध्येच नाही तर देशामध्ये सर्वात जास्त लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन मोर्चे काढत आहोत. आमची शासनाला नम्र विनंती आहे की आता या समाजाचा कोणत्याही प्रकारचा अंत पाहू नका आणि जे घटनेमध्ये आहे त्या घटनेप्रमाणे त्याची अंमलबजावणी करावी आणि.
ते मुख्यमंत्री हे कोण्या समाजाचे नसतात, ते आपल्या या राज्याचे मेन असतात. आणि म्हणून तुम्ही विनाकारणच एका कोण्यातरी समाजाचे आहात अशा प्रकारची दाखवण्याची भूमिका करू नका. आणि म्हणून या राज्यावर धनगराची मागणी नाही तर आरक्षणाप्रमाणे त्यांनी अंमलबजावणी करावी.